निवडणुकीला काही दिवस राहिले असता सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांची मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी लगबग सुरू आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 23मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांनी जनसंपर्क वाढविला आहे. प्रचारपत्रके, वैयक्तिक गाठीभेटी या माध्यमातून मतदारांशी थेट संवाद साधून ते आपली भूमिका पटवून देत आहेत. यामुळे प्रभाग 23मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या उमेदवारांना सर्व स्तरातून वाढता पाठिंबा मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट अन्सार सय्यद, शारदा चव्हाण आणि शिवसेनेचे योगेश मस्के, अश्विनी आमले या उमेदवारांनी प्रचाराला गती दिली असून त्याचाच एक भाग म्हणून खोडेनगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ प्रचार कार्यालय थाटले आहे. या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन स्थानिक नागरिक आणि ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते झाले. नागरिकांचा प्रतिसाद पाहता विजयाला गवसणी घालू असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला आहे.
आज आम्ही दीपाली नगर आणि विनयनगर भागातून प्रचार रॅली चालू सुरुवात केलेली आहे. लोकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे आणि समस्याही सांगितलेल्या आहे. त्याप्रमाणे आमचे योगेश म्हस्के यांनी 3 करोड रुपये निधी आणून या एरियाचा भरपूर विकास केल्याने लोकांचा भरपूर प्रतिसाद असल्याने आम्ही आज जोरात प्रचार चालू आहे आणि मी सर्व मतदात्यांना आवाहन करतो का आम्हाला भरपूर मतांनी विजयी करून आमच्या पॅनलला विजय करावा व दोन घड्याळ व दोन धनुष्यबाण यांना प्रचंड मतांनी मतदान करून आम्हाला विजय करावी आणि आम्हाला काम तुमच्या सेवा करण्याची संधी मिळावी.
मी नाशिक जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष. आता मी इथं योगेश आप्पा म्हस्के, अन्सारभाई सय्यद यांच्या पॅनलला मी पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि प्रभाग 23 मधून आपला योगेश म्हस्के, अन्सारभाई यांचं, बाकी त्यांचे चारही पॅनलच्या पॅनल आपण पूर्ण निवडून आणणार आहे आणि 100% ह्या वार्डातून त्यांचे पूर्णचे पूर्ण पॅनल आल्यानंतर पूर्ण या इथला विकास करायचा आहे आम्हाला आणि सगळे मिळून विकास करण्यामध्ये सगळे आपल्याला साथ देणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथं पूर्ण जे आश्वासन दिले होते त्यांनी, जसं ग्रीन जिम झाली, त्यानंतर रस्त्याचे कामं झाले, त्याच्यानंतर पाण्याची समस्या ही आपण सगळे सोडवणार आहे आता इथं. आणि त्याच्यानंतर आपण बाकीचे जे बोललेले पद्धतीने आम्ही पूर्ण प्रचार रॅली घेऊन चाललेलो आहे. आता आज आमची ओपनिंग आहे आणि आमचा हा विजय निश्चित आहे.
यावेळी प्रभागातील कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. प्रचार कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधणे सोपे जाणार आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.